काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान विरोधात चांगलाच आक्रमक झालाय. या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारताने पाकिस्तान व्याप्त काश्मीरमध्ये दहशतवाद्यांच्या 9 ठिकाणांवर एअर स्ट्राईक केलाय. त्यात दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त झालेत. या हल्ल्यानंतर पाकिस्तान बिथरलाय. भारताच्या या एअर स्ट्राईकनंतर पाकिस्तानात काय काय घडतंय, राजकीय प्रतिक्रिया, सामान्य जनतेची परिस्थिती आणि आंतरराष्ट्रीय भूमिका काय आहे, या सगळ्याचा आढावा घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. ऑपरेशन सिंदूरने पाकिस्तानात खळबळ माजवली आहे. भारताच्या एअर स्ट्राईकमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीचं विश्लेषण करण्यासाठी इस्लामाबादमध्ये पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षा समितीची बैठक झाली. पंतप्रधान शहबाज शरीफ यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. त्यात जॉईंट चीफ ऑफ स्टाफ कमिटीचे अध्यक्ष जनरल साहिर शमशाद आणि तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख उपस्थित होते. एअर स्ट्राईक होताच लाहोर आणि कराची विमानतळावरून सर्व विमानांचं उड्डाण थांबवण्यात आलं होतं. जिओ न्यूजच्या वृत्तानुसार 8 तासांच्या बंदीनंतर काही विमानांना उड्डाणाची परवानगी देण्यात आली. इस्लामाबादच्या डेप्युटी कमिशनरने घोषणा केली की पाकिस्तानच्या राजधानीतील सर्व सरकारी आणि खासगी शैक्षणिक संस्था बंद राहतील. इंटरमिडिएट आणि माध्यमिक शिक्षण मंडळ लाहोरने घोषणा केली आहे की आज होणारी इंटरमिडिएट आणि मॅट्रिकची परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. रावळपिंडीच्या जिल्हा प्रशासनाने सर्व सार्वजनिक आणि खासगी शैक्षणिक संस्था बंद करण्याची घोषणा केली आहे. संपूर्ण रावळपिंडी आणि पंजाब प्रांतात सार्वजनिक रुग्णालयांना हाय अलर्टवर ठेवण्यात आलंय. संपूर्ण पंजाब प्रांतात आणीबाणी लागू करण्यात आली आहे. भारताच्या एअर स्ट्राईकचा परिणाम पाकिस्तानच्या शेअर बाजारातही दिसून आलाय. पाकिस्तान स्टॉक एक्सचेंजमध्ये इंट्राडे व्यवहारात 6500 अंकांची मोठी घसरण झाली. सकाळी 9:30 वाजता बाजार उघडल्यावर बेंचमार्क KSE 100 निर्देशांक मागील दिवसांच्या तुलनेत जवळपास 6% खाली आला होता. पाकिस्तानात क्रिकेट बोर्डाने पाकिस्तान सुपर लीगचे सामने नियोजित वेळापत्रकानुसार सुरू राहतील असं स्पष्ट केलंय. इस्लामाबाद युनायटेड आज रावळपिंडी क्रिकेट स्टेडियमवर क्वेटा ग्लॅडिएटर्सशी खेळणार आहे. दक्षिण कोरिया, तैवान, मलेशिया आणि थायलंडच्या एअरलाइन्सने पाकिस्तानवरून जाणारी किंवा तिथे जाणारी अनेक विमाने वळवली आहेत. काही विमाने रद्द केली आहेत. खैबर पख्तूनख्वा सरकारने आपत्कालीन तयारीच्या उपायांसाठी एक विस्तृत सूचना जारी केली आहे. जिल्हा प्रशासनाला शाळा, सामुदायिक हॉल आणि मशिदींसह निवारस्थाने सज्ज ठेवण्याचे आदेश देण्यात आलेत. शिवाय आणीबाणीच्या काळात मदत करणाऱ्या संस्थांनाही अलर्टवर ठेवण्यात आले. हे सगळं असलं तरी पाकिस्तानातील सामान्य जनतेच्या मनात भीती आणि संभ्रम आहे.
मुझफ्फराबाद, कोटली आणि बहावलपूर सारख्या शहरांमध्ये हल्ल्यानंतर वीज पुरवठा खंडित झालाय. स्थानिकांनी मशिदी आणि घरांना नुकसान झाल्याचं सांगितले, तर भारताने यांना दहशतवादी प्रशिक्षण केंद्र असल्याचं म्हटलंय. सीमावर्ती भागात राहणारे लोक अन्नधान्य आणि इतर जीवनावश्यक वस्तूंचा साठा करत आहेत. पाकिस्तानच्या सैन्याने LOCवर गोळीबार केला, ज्यामुळे जम्मू काश्मीरमधील गावांमध्ये 12 नागरिकांचा मृत्यू झालाय. पाकिस्तानात सोशल मीडियावर भारताविरोधी प्रचार जोरात आहे, पण भारताने याला खोटा प्रचार असं संबोधलंय. उदाहरणार्थ, पाकिस्तानने जुनी विमानं अपघातांची छायाचित्र शेअर करून भारताची विमानं पाडल्याचा दावा केला, ज्याला भारताने खोडून काढलंय. पाकिस्तानात राजकीय नेते आणि लष्कर यांच्यात तातडीच्या बैठका झाल्या. शहबाज शरीफ यांनी राष्ट्रीय सुरक्षा समितीची बैठक बोलावली आणि प्रत्युत्तराची वेळ आणि ठिकाण आम्ही ठरवू असं म्हटलं. आंतरराष्ट्रीय स्तरावर संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांनी दोन्ही देशांना संयम राखण्याचं आवाहन केलंय. अमेरिका, UAE, चीन, जपान आणि फ्रान्सनेही डी एस्केलेशनची मागणी केली आहे. अमेरिकेने आपल्या नागरिकांना पाकिस्तानातील संघर्षग्रस्त भाग सोडण्याचा इशारा दिलाय. भारताने America, UK, Russia, Saudi Arabia आणि UAEला ऑपरेशनची माहिती दिली आणि हे हल्ले केवळ दहशतवादाविरोधात असल्याचं स्पष्ट केलंय. मलाला युसुफझाई यांनीही शांततेचं आवाहन केलंय. हिंसा आणि द्वेष हेच आपले खरे शत्रू आहेत असं त्या म्हणाल्यात. पाकिस्तान आणि भारत यांच्यातील तणाव वाढतच आहे आणि युद्धाची भीतीही व्यक्त केली जाते. दोन्ही देशांकडे अण्वस्त्र असल्याने आंतरराष्ट्रीय समुदाय या परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहे. भारताने आपल्या हायड्रो पॉवर प्रकल्प आणि सायबर सुरक्षा व्यवस्थेला बळकटी दिली आहे, तर पाकिस्तान आपल्या अर्थव्यवस्थेच्या नाजूक अवस्थेतही लष्करी कारवाईचा विचार करत आहे. येत्या काही दिवसात दोन्ही देशांच्या नेत्यांचा दृष्टिकोन आणि आंतरराष्ट्रीय दबाव यावर बरंच काही अवलंबून आहे. ऑपरेशन सिंदूरने पाकिस्तानात राजकीय, सामाजिक आणि लष्करी स्तरावर मोठी खळबळ माजवली आहे. तुम्हाला या परिस्थितीविषयी काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.